सासऱ्यांनी आणि नंदेनी आणि धीरानी सगळ्यांनीच मारलं होतं मला आणि माझे कपडे फाडले होते. विनयभंग माझा केला होता सासऱ्यांनी. आणि मोबाईल जो होता त्या मोबाईलमध्ये मी यांची रेकॉर्डिंग चालू केली होती.
Vaishnavi Hagwane मृत्यू प्रकरणी खरं तर तिची मोठी अ, जाऊबाई जी आहे ती माझ्यासोबत आहे मयुरी. मयुरी, खरं तर अतिशय दुर्दैवी घटना घडली, अ, काय सांगशील पहिल्यांदा?
हो, हे नक्कीच वाईट झालं. तिने असं नव्हतं करायला पाहिजे. तिने ऍटलीस्ट मला जरी सांगितलं असतं की ताई असा असा त्रास आहे, तुम्ही मला साथ द्या, मी नक्कीच तिला साथ दिली असती. पण घरातल्यांनी कधीच तिला आम्हा दोघींना एकत्र होऊन दिलं नाही. कायम तिच्या विरुद्ध मला आणि माझ्या विरुद्ध तिला भडकवण्यात आलं होतं, म्हणून आम्ही कधीच एक झालो नाही. आणि ती पण त्यांना घाबरून राहायची, त्यामुळे तिने माझ्याशी कधी संवाद साधला नाही. आणि मीही का नाही साधला तर माझ्यामुळे त्या मुलीला त्रास नको. मी एकटी हँडल करू शकते, पण ती तशी नव्हती. तिच्यात तेवढी ती तेवढी स्ट्रॉंग नव्हती हँडल करण्यासाठी. आणि माझ्या पाठीमागे माझ्या नवऱ्याचा पाठिंबा होता, म्हणून मी आज इथं आहे.
वैष्णवीला मारहाण झाली आणि तिचा मृत्यू त्यामुळे झाला. काय मागणी होत होती नेमकी वैष्णवीकडे किंवा काय माहिती आहे का त्याचं?
नाही, हे हे नाही मी सांगू शकत, कारण की मी दीड वर्ष झालं मी वेगळी राहत होते. त्यामुळे जे काय व्हायचं त्या तिघांमध्ये सगळ्या गोष्टी व्हायच्या, ननंद आणि दीर आणि सासूमध्ये ज्या गोष्टी व्हायच्या त्या आम्हाला आमच्यापर्यंत कधी आलेल्या नाहीयेत.
तू घरातलं वातावरण कसं होतं खरं तर हे सगळ्यामध्ये अतिशय दुर्दैवी आहे.
घरामध्ये वातावरण म्हणजे खरं तर चांगलं नव्हतं. सतत भांडणं, सतत छोट्या छोट्या गोष्टींनी वाद, सतत असंच होतं वातावरण.
वातावरण तुमची तुम्ही पण एक गुन्हा पौड पोलीस स्टेशनला दाखल केला होता, तो नेमका काय होता, त्याचे एक सीसीटीव्ही नेमकं समोर आले, काय आहे नेमकं हे सगळं?
त्यांनी मला आहे ना मार मारहाण केली होती, त्याच्यानुसार मी पौड स्टेशनमध्ये हे गुन्हा दाखल केला होता.
आता जे सीसीटीव्ही समोर आले ते नेमकं काय आहे, कशा संदर्भात,
ते मला माझ्या दीरानी म्हणजे सासऱ्यांनी आणि नंदेनी आणि दीरानी सगळ्यांनीच मारलं होतं मला आणि माझे कपडे फाडले होते. विनयभंग माझा केला होता सासऱ्यांनी. आणि मोबाईल जो होता त्या मोबाईलमध्ये मी यांची रेकॉर्डिंग चालू केली होती. ती रेकॉर्डिंग होताना शशांक हागवणेने पाहिलं होतं, म्हणून शशांक हगवणे मोबाईल घेऊन पळ तिथून पळाला. मग त्याच्या मागे मी पळाल पळत होते, तो सीसीटीव्ही आहे.
कुणामुळे हे सगळं होत होतं, काय हे सगळं गुन्हे, काय म्हणजे कोण पाठीशी घालत होतं, हे सगळं होत होतं तरी एवढं
म्हणजे आता आपण मोठं घरात असतो तर मोठ्यांनी हे बोललं पाहिजे की करिश्मा तू असं वागू नकोस किंवा शशांक असं वागू नको. इव्हन शशांक आजपर्यंत मला कधी वहिनी सुद्धा एवढी सुद्धा हाक त्यांनी मारलेली नाहीये. म्हणजे कायम त्यांनी मला एक नाही का म्हणजे लायकी नसलेली मुलगी, गरीबा घरची मुलगी असं कायम त्यांनी क्रूर वृत्ती माझ्यासोबत केलेली आहे.
जबाबदार कोण आहे, काय कारवाई व्हायला पाहिजे आता या सगळ्यांविरुद्ध?
याला जबाबदार मला असं वाटतं आई वडीलच असतील, कारण की त्यांनी त्यांना त्यांनी जर हे सगळं घेतलं असतं लक्षामध्ये की कोणामुळे जर होतंय तिला गप्प करावी, तर हे कदाचित आज झालं नसतं.
तू वैष्णवीशी बोलली होती का किंवा वैष्णवीने सगळं सांगितलं होतं का?
नाही, वैष्णवीशी आम्हाला बोलून नाही दिलं.
आता बाळ त्याचं खरं तर होतं, त्या बाळासंदर्भात काय सांगशील? बाळ पण आता ते आहे, तू भेटली वैष्णवीच्या घरच्यांना?
हो, मी भेटलेली आहे वैष्णवीच्या घरच्यांना आणि ते बाळ त्यांच्यापाशी नव्हतं हे त्यावेळेस कळालं होतं मला, बाहेरून कळालं होतं की अ, ते बाळ असं असं आहे या ठिकाणी. मी त्यावेळेस एवढं पण म्हटलं होतं की मी ते बाळ सांभाळायला तयार आहे, पण तो जो कोण माणूस होता त्यांनी माझं अ, म्हणजे त्यांचं बाळ आम- माझ्यापर्यंत येऊन दिलेलं नाही.
या सगळ्याला राजकीय पाठिंबा आहे म्हणून हे सगळं होत होतं.
अ, नक्कीच असू शकतो.
आता काय मागणी आहे, काय शिक्षा झाली पाहिजे या सगळ्यांना?
माझी तर मागणी असं आहे की त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे आणि मी तिच्या अ, तिला मी कायम सपोर्ट करणार की या या लोकांनी तिला त्रास दिलेला आहे, मी या गोष्टीचा सपोर्ट करणार आहे.
अजून आरोपी सासरे आहेत ते भेटत नाही, त्यांच्या संदर्भात काय सांगता?
अ, ते लवकरात लवकर भेटले पाहिजे, पोलिसांनी तेवढी स्ट्रॉंग कारवाई केली पाहिजे. माझ्या बाबतीत तरी होता राजकीय दबाव, तिचे व- घरचे तेवढे स्ट्रॉंग आहे म्हणून तरी हे सगळं समोर आलेले, नाहीतर इथं पण दाबण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी नक्कीच.
मारलं तिला असा एक आरोप होता की तुझे खून केला, असं होऊ शकतं.
अ, म्हणजे ती लोक तेवढी घाणेरडी आहे, करूही शकतात तशी, पण तिचं काय झालंय नक्की ते मला नाही माहित.
आता तू किती दिवसापासून बाहेर आहे, इथं कशा?
माझ्या मिस्टरांनी इथं मला आणून सोडलं होतं की ती लोक मला खूपच त्रास देत होते, की आम्ही वेगळं राहून सुद्धा ती लोक मला खूप घाणेरड्या प्रकारचा त्रास देत होती. मग ती म्हणजे ती एवढी स्वतःच्या मुलाला पण ती मारत होते, म्हणून त्यांनी एक ऑप्शन ठेवला की इथं राहा थोडे दिवस आणि मग नंतर आपण वेगळं घर घेऊयात आणि आपण तिथं राहूया.
मोठी सून आहे ती देखील तिचं सगळं काय तिच्या बरोबर घडायचं हे सगळं.
त्यामुळे मी इथं राहत होते.
नक्कीच आपण पाहतो की मयुरी होती, मयुरीच्या बाबतीत जी घटना घडली आणि वैष्णवीच्या बाबतीत जी घटना घडली ते हिने आपल्याला सांगितलेलं आहे.